शुभ सकाळ मित्रांनो, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, कारण गणपतीनंतर मी व्हिडिओज नाही टाकले, कारण दिवाळी होती, सो त्याची साफसफाई फराळ यातच दिवस गेले. सो आता बऱ्याच दिवसांनी मी जाते आहे ट्रेकला आणि आपण जातोय अशेरीगड या किल्ल्यावर. आता मी निघाले आहे आणि इथे खूप ट्रॅफिक आहे,
उधर से भी काम खींच रहा है, मतलब मतलब।
तर जाऊया आपण आता लवकर. आता वाजले आहेत सात. मित्रांनो, इथे रोडचं काम चालू आहे, तर खूप ट्रॅफिक आहे, सगळे ट्रक्स वगैरे लागोपाठ लाईन लागली आहे पूर्ण. आता आम्ही पोहोचू थोड्या वेळात. आणि हा ब्लॉग मला समजत नाहीये रायडिंग ब्लॉग आहे की ट्रेकिंग. हा म्हणजे थोडीच रायडिंग आहे, जवळजवळ दोन तासाचा रस्ता होता, पण ही माझी फर्स्ट राईड आहे आणि माझ्या गाडीवर, आणि खूप भारी वाटतंय मला. मी कधीच एवढं चालवलं नाहीये, आता शिकत होती आणि ही फर्स्ट राईड मी चालवते, खूप मज्जा येते. तर मित्रांनो, हा आपला अहमदाबाद हायवे आहे आणि तिथून तुम्ही मॅपवर टाकलं तर तुम्हाला हा लेफ्ट समजेल त्यात, आणि इथे अशेरीगड हा बोर्ड दिसेल. सो इथून आपल्याला हा लेफ्ट घ्यायचा आहे आणि आत जायचंय. मित्रांनो, आता आम्ही ट्रेक चालू करतोय आणि आता तिथे गाडी वगैरे पार्क केली, निघालो आता. आणि सोबत बघा <laughs> नेहमीप्रमाणे किती आहे बापरे, एक दोन तीन चार पाच. आणि यावेळी फक्त जय आणि मीच. नेहमीप्रमाणे भावेशने मोठी माणसं ना, ती टाइम नाही आहे त्याला.
अपॉइंटमेंट.
असंच आपल्याला सरळ सरळ चालत जायचंय. इकडचे पालघर साईडचे जे किल्ले आहेत तिथे एवढी गर्दी नसते, म्हणजे तसे काही ते जास्त असे फेमस नाही आहेत त्यामुळे कदाचित, पण चांगलं आहे इथे यायला खूप छान वाटतं, म्हणजे गर्दी नसते, शांतता असते. तसंच लास्ट टाईम तुम्ही तांदूळवाडी किल्ल्याचा आपला जर व्लॉग बघितला असेल तर त्यात सुद्धा कोणच नव्हतं त्या गडावर, फक्त आम्हीच होतो आणि इतकं भारी वाटत होतं तेव्हा पण.
असंच आपल्याला जंगलातून थोडं पुढे पुढे चालत जायचं आहे आणि प्रॉपर रस्ता आहे, असं नाही की कुठे चुकायला होईल तुम्हाला. मित्रांनो, या किल्ल्याची उंची ही सतराशे फूट इतकी आहे. मीडियम लेवलचाच हा ट्रेक आहे आणि ठाणे, पालघर ठाणे या जिल्ह्यातील हा एकमेव असा किल्ला आहे. त्याचा आकार असा मोठा आहे तो आकाराने.
हॅलो, तहान लागली,
पाचीच्या पाची कुत्रे सोबत आलेत. <laughs>
तहान लागली का?
एक किती आहे, एक वर गेला. अशा पूर्ण दगडी चढाईनंतर इथे येऊन पोचतोय आणि इथे पण बोर्ड आहे. तिथून आपण चढून आलो ना तो दगडांचा पॅच करून, की इथूनच सरळ आपल्याला दगडांवरून वर चढत यायचंय. इथे ॲरो सुद्धा आहेत आणि इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला ती शिडी पुढे लागणार आहे, तिथून आपल्याला वर जायचंय. लाकडावर काहीतरी एक स्ट्रक्चर केलंय आणि हे आदिवासी लोकांचं मंदिर असं म्हटलं जातं. वाघ्या देवाचं मंदिर असं नाव आहे. आणि मित्रांनो, इथे एक गुफा आहे, आतमध्ये पूर्ण काळोख आहे.
हार वगैरे लावले.
हा, इथे आता पूर्ण दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत, त्याच्याने आपल्याला वर जायचंय. चला. हम्म. आणि आता इथे आपल्याला लोखंडी शिडी लागते. सॉरी, लोखंडी शिडी नाही आहे, फक्त रेलिंग आहे, पायऱ्या दगडाच्याच आहेत.
हम्म.
आणि इथून मित्रांनो आपल्याला लोखंडी शिडीने वर जायचंय. जाऊया.
इथून आलो आपण.
हा, इथून पूर्ण हायवे दिसतोय जिथून आपण आलो. चला, दोन दगडांच्या मधून ही शिडी बनवली आहे.
परत मित्रांनो अशाच आपल्याला दगडात कोरलेल्या पायऱ्या चढायचं आहे आणि वर जायचं आहे. आता इथे आपल्याला किल्ल्याचा मेन दरवाजा दिसेल. मित्रांनो, हा आहे किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार.
अशेरीगड या किल्ल्याला अशीरगड असेही संबोधले जाते. प्रामुख्याने जहाज बांधणीस उपयुक्त ठरणाऱ्या लाकडामुळे या गडाचे इतिहासकाळात फार महत्त्व होते. पोर्तुगीजांनी वसईत आल्यावर इसवी सन पंधराशे छप्पन्न साली अशेरीवर हल्ला करून तो बळकावला. या किल्ल्याचे महत्त्व लगेच पोर्तुगीजांच्या लक्षात आले व त्यांनी या गडाच्या मजबूतीकरता या गडावर अनेक बांधकामे केली. पुढे संभाजीराजांनी इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी साली अशेरीगड जिंकून स्वराज्यात सामील केला. पण सोळाशे सत्त्याऐंशीमध्ये हा किल्ला परत पोर्तुगीजांच्या ताब्यात आला. पुढे चिमाजी अप्पा पेशवे यांच्या वसई स्वारीच्या वेळी मराठ्यांनी पोर्तुगीजांकडून सतराशे सदतीसच्या कोकण मोहिमेत हा गड जिंकून घेतला व परत मराठ्यांचे भगवे निशाण या गडावर अभिमानाने डोलू लागले. अठराशे अठरा नंतर अशेरीगड इंग्रजांच्या हाती गेला. तर असा या गडाचा इतिहास आपल्या समोर आहे.
मुख्य प्रवेशद्वारा मित्रांनो मुख्य प्रवेशद्वाराद्वारे नाही कसं असतं ते
A few moments later.
मित्रांनो मुख्य प्रवेशद्वाराने आपण ते शिड्या चढलो, ते आल्यानंतर आपल्याला अशीच एक नॉर्मल पायवाट आहे, तिथून पुढे यायचं आहे. आणि या किल्ल्यावर एक मंदिरसुद्धा आहे, सो ते बघायला आता आपण जातो आहे. मित्रांनो, इथे महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे. मित्रांनो, इथे सुद्धा एक वास्तू आहे आणि तिथे जी आपण वास्तू बघितली तिथे महाराजांची मूर्ती होती आणि इथे एक वास्तू दिसते आपल्याला. दगडं सगळी पडलेली आहेत. मित्रांनो, इथून आपण आलेलो आणि इथून आल्यावर आपण या साईडला गेलो, तिथे महाराजांची मूर्ती ठेवली होती. आता आपण जातोय सरळ. जे तुम्हाला मंदिर बोललेली ते इथे आहे आणि त्याचबरोबर इथे तोफा सुद्धा ठेवलेल्या आहेत. आणि जास्वंदाला किती मस्त लाल लाल फुलं आली आहेत. हम्म. इथे एक गुहा आहे, तिथे देवीची मूर्ती आहे.
एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसला आणलेत. भागातील हा अशेरीगड हा किल्ला आकाराने प्रचंड मोठा असल्याने हा किल्ला बुलंद वाटतो. आणि या गडावर म्हणजे खाली जे आपल्याला जंगल लागतं तिथे सागांच्या झाडाचं प्रमाण खूप जास्त आहे. आणि मित्रांनो, आता आपण तिथून त्या गुहेच्या इथून आल्यानंतर सरळ चालत आलोय. तिथे आपल्याला एक बुरुज पाहायला मिळतोय. आणि इथे तुम्ही उजव्या बाजूला बघू शकता, आपला मुंबई अहमदाबाद हायवे आहे पूर्ण. दोघं पण सोबत वर आलेत धावत धावत आणि आता तहान लागली आहे. दे पाणी.
जरा देऊ उभी राहा, जरा देऊ उभी राहा.
हां, लगेच प्यायला येतं. बस बस या. आणि इथे आपल्या ट्रेकर्ससाठीच एक संदेश दिलेला आहे. आता मी उतरतोय गडावरून आणि आता मगाशी आपण तो जो मेन दरवाजा होता तो उतरून पायऱ्या उतरून खाली आलो आणि आता इथे परत खाली जातोय.
तू सरळच उतर इथे.
हम्म. पायऱ्या पण या वाकल्यात.
हम्म,
कुठून उतर इथून ना.
इथे पण लेफ्टला पाय ठेव. हं.
आईला एवढी ग्रीप पण नका देऊ की अडकून राहाल <laughs> शूज.
पैसा वसूल.
हा हा ॲक्च्युली शूजला चांगली ग्रीप आहे.
हम्म.
आम्ही उतरलो आहे खाली, पूर्ण पूर्ण नाही उतरलोय, फक्त जेवढी ती चढाई होती ती उतरून झाली आहे. आता उतरलो आम्ही पूर्णपणे आणि आता इथे एक झरा होता, सो तिथे फ्रेश झालो आणि आता पाणी पिऊन परत निघूया परतीच्या प्रवासाला. आता सकाळी होते ते दोनच आहेत कुत्रे, दोन नाही सॉरी तीन आहेत, एक दोन तीन.
हम्म.
<laughs>
आले.
बाकीचे तिघं कुठे गेले काय माहित.
तर मित्रांनो, मी आता आली आहे घरी ट्रेकवरून. आम्हाला थोडं उशीरच झाला यायला, कारण की ट्रॅफिक होतं खूप आणि आम्ही एका लोकेशनला सुद्धा थांबलो होतो. म्हणजे रस्त्याने जाता जाता असे दिसलं म्हणून थांबलो आणि तिथे छान छान फोटोज काढले आहेत आणि ते मी माझ्या इन्स्टा अकाउंटला टाकले आहेत. तर तुम्ही मला जर फॉलो केलं नसेल इन्स्टावर तर फॉलो नक्की करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करून सांगा आणि शेअर करा. सो चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.